तुम्हाला असा प्रिन्स कट ब्लाउजचा बॅक गळा बनवायचा असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघा. मी संपूर्ण व्हिडिओमध्ये अस्तर व गळा कसा काढायचा व तो पिसावरती ठेवून डिझायनर कसा बनवायचा हे संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये प्रिन्स कट ब्लाउजचा बॅक गळा बनवणार आहोत. त्यासाठी आपण अस्तर घेतलं व अस्तर व मार्किंग करून घेऊया. तर बॅक गळा आहे 3.5 इंच, अर्धा इंच पट्टी दाबण्यासाठी वाढून घेतला. 4 इंचावरती मार्किंग करून घेतली. डिझायनर गळा बनवण्यासाठी आपण 2.5 इंचावर मार्किंग करून घेतली. मार्किंग करेल आपण जोडून घेऊया. बॅक गळा बनवण्यासाठी पाठीमागच्या साईडने 3 इंचावर मार्किंग करून घ्यायची. मार्किंग झाल्यानंतर जोडून घेऊया. 1 इंचावर मार्किंग करून घेतली गळा बनवण्यासाठी. चला आपण गोल गळा आखून घेऊया. आपला गोल गळा तयार झाला. आता आपण पिसावर अस्तर ठेवून डिझाईनचा गळा बनवून घेऊया. आता आपण टीप मारण्यासाठी अर्धा इंचावर मार्किंग करून घेऊया. पट्टी घेऊन अर्धा इंचावर रेष मारून घेऊया. रेष मारल्यानंतर पिसावर व अस्तरावर टीप मारून घेऊ. आता आपण टीप मारून घेतली अर्धा इंचावर. आपण खडू वर मार्किंग केली आहे त्यावर टीप मारून घेऊया. आता आपण खडूने मार्किंग केले आहे तर गोल गोल गळ्याला टीप मारून घेऊया.
टीप मारून झाल्यावर गळा कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण गळा कट करून घेतला. गळा कट केला व सरळ बाजू काढून घेऊया. आता आपण बॅक गळ्याला टीप मारून घेऊया. गोल गळ्याला फिनिशिंगमध्ये टीप मारून घेऊया. आपण खालच्या साईडने टीप मारून घेऊया. आपण साईडने अस्तर व पिसाला कडाने टीप मारून घेऊ. उरलेलं कापड कट करून घेऊया. आता आपण डिझायनर गळा बनवण्यासाठी काही कापड कट करून घेतला आहे. तर कापडाची आडवी साईड आहे 3 इंच, तर उभी साईड आहे 3 इंच काय आहे ते असं फोल्ड करून घेऊया. एकदा फोल्ड केलं की दुसऱ्या वेळेस पण फोल्ड करून घेऊ आणि डिझाईन बनवू.
मी अशा प्रकारे डिझाईन बनवण्यासाठी ब्लाऊजचे 4-5-6 तुकडे कट करून घेतले आहे. डिझाईन केली आहे त्या डिझाईनला टीप मारून मी अशा प्रकारे तुकडे जॉईन करून त्यावर डिझाईन बनवून घेतली. अशा प्रकारे आपण डिझाईन जॉईन करून घेतली आहे. तर आता गळ्यावर जॉईन करण्यासाठी टीप मारून घेऊया. अशा प्रकारे आपण एक एक डिझाईन जॉईन करून घेतली आहे. तर उरलेली जी डिझाईन आहे ती कट करून घेऊया. लेस बनवलेल्या गळ्यावर टीप मारून घेऊया. पाठीमागच्या भागाला टक्स मारण्यासाठी आपण 4 इंचावर मार्किंग करून घेऊया. आता उभ्या साईडला 5 इंचावर मार्किंग करून घेऊ. मार्किंग जॉईंट करून घेऊया. तर ह्या साईडने अर्धा इंच आणि या साईडने अर्धा इंच आता आपण जॉईंट करून घेऊया. दोन्ही साईडने आपण मार्किंग करून घेऊया. आपण आता टक्स मारून घेऊया. आपण दोन्ही साईडने टक्स मारून घेऊया. हे बघा, पाठीमागच्या बाजूने दोन्ही साईडने टक्स मारून घेतली. आपण ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्याला लटकन बनवूया. तर आपण इथे एक कापड घेतला आहे, त्याची आडवी साईड घेतली आहे 6 इंच, तर उभी साईड घेतली आहे 6 इंच. चला तर मग आता ते कापड फोल्ड करून घेऊया. आता आपण लटकन बनवण्यासाठी टीप मारून घेऊया. असं फोल्ड केल्यानंतर असं फोल्ड करायचं, मग टीप मारून घ्यायची.
दुसऱ्या बाजूने तसंच फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून झाल्यानंतर टीप मारून घ्यायची. मी असे दोन कापड एक साईडला फोल्ड करून घेतले आहे. तर आता आपण मध्यभागी नॉट ठेवूया, हे कापड त्यावरून ठेवूया आणि टीप मारून घेऊ. दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, आपण दोन्ही साईडने टीप मारून घेतली. आता आपण लटकन बघणार आहोत. तरी बघा, छान असे लटकन तयार झाले. आता ते बॅक गळ्याला जॉईन करून घेऊया. अशा प्रकारे आपला प्रिन्स कट ब्लाउजचा बॅक गळा, डिझायनर बॅक गळा तयार झाला आहे.